जय महाराष्ट्र माझ्या लाडक्या बांधवांनो, आपल्या ग्रामपंचायतमध्ये किती घरकुल मंजूर झाले आहे, घरकुल यादी आली आहे, नाव चेक करा. मोबाईलमधून तुम्ही संपूर्ण माहिती बघू शकता. तुमचं घरकुल मंजूर झालं आहे की नामंजूर आहे व तुम्हाला किती पैसे आलेले आहे ही संपूर्ण माहिती तुम्ही अशा पद्धतीने पाहू शकता. आता तुम्ही पुढीलप्रमाणे बघू शकता, तुम्ही क्रोम ब्राउझरमध्ये जाऊन किंवा कोणत्याही वेबसाईटवर जाऊन तिथे PMAYG search केल्यानंतर अशी वेबसाईट येते. ती वेबसाईट आल्यानंतर अशा 3 डॉटवर तुम्हाला क्लिक करायचं आहे. 3 डॉटवर क्लिक केल्यानंतर असं इंटरफेअर आल्यानंतर तुम्हाला इथे संपूर्ण माहिती फिल करायची आहे. आता तुम्ही बघू शकता इथे संपूर्ण माहितीमध्ये प्रथमतः आता तुम्हाला वर्ष निवडायचं आहे. वर्ष निवडल्यानंतर तुम्ही बघू शकता तुम्हाला 2013 पासून तर 2026 पर्यंत कोणतंही वर्ष निवडून त्यांची यादी पाहता येणार आहे. त्यानंतर तुम्ही योजना बघू शकता. आता योजना भरपूर प्रमाणात आहे, जे प्रधानमंत्री आवास, PM आवास किंवा तुम्ही सबरी आवास योजना अशा प्रमुख योजना आहेत. त्या पद्धतीने आपण प्रधानमंत्री आवास योजना सर्च करायचा आहे. सध्या प्रधानमंत्री आवास योजनेच्या माध्यमातूनच महाराष्ट्रातील व्यक्तींना जास्त प्रमाणात घर देण्यात येत आहे. आता नंतर आपला राज्य आपल्याला निवडायचं आहे. आपण आपलं जे राज्य आहे ते निवडून पुढीलप्रमाणे तुम्हाला तुमचा जिल्हा निवडायचा आहे. आपण आपला जिल्हा निवडून घ्यायचा आहे. त्यानंतर आपण आपला तालुका निवडायचा आहे. तालुका व्यवस्थित पद्धतीने निवडून घ्या. तालुका निवडल्यानंतर तुम्ही इथे तुमचं गाव निवडायचं आहे. गाव निवडल्यानंतर तुम्हाला पुढीलप्रमाणे संपूर्ण माहिती तुमच्या स्क्रीनवर दिसेल. आता बघू शकता मित्रांनो, गाव निवडल्यानंतर सबमिट करायचं आहे. सबमिट केल्यानंतर तुमच्यासमोर एक अशा प्रकारची यादी ओपन होईल. आता यादी कशी पद्धतीने पाहिजे आहे बघू शकता तुम्ही. गावाचं नाव व त्याच्यानंतर तुमचा रजिस्ट्रेशन नंबर आणि तुमचं नाव असेल. तुमच्या नावाच्या समोर तुमचं घरकुल मंजूर आहे किंवा तुमच्या अकाउंटमध्ये किती पैसे आलेले आहे ही संपूर्ण माहिती या PDF स्वरूपात दिसत आहे. आता इथे बघू शकता, इथे संपूर्ण तुम्हाला किती पैसे मिळणार आहे तर 1,20,000 रुपये मिळणार आहे व कशा टप्प्यात मिळणार आहे तर 4 टप्प्यात मिळणार आहे. पहिला टप्पा हा 15,000चा असेल, दुसरा टप्पा हा 70,000चा असेल, तिसरा टप्पा हा 30,000चा असेल आणि चौथा टप्पा हा 5,000चा असेल. अशा पद्धतीने तुमचे पैसे तुम्हाला मिळणार आहे. व तिथे तुम्ही बघू शकता Housesanction म्हणजे तुमचं घर मंजूर झालेलं आहे. घर मंजूर झालेलं एक्झिस्टिंग साईट तुम्ही पुढीलप्रमाणे बघू शकता. एक्झिस्टिंग साईट म्हणजे त्यांचं घरकुल मंजूर झालेलं नाही. तर मित्रांनो, अशा पद्धतीने तुम्ही लिस्ट पाहू शकता. जर तुम्हाला ही PDF download करायची असेल तर इथे दोन प्रकारचे बघा, ग्रीन आणि रेड कलरचे आयकॉन दिसत असेल PDFचे. ते PDF आयकॉनवर तुम्हाला क्लिक करायचं आहे. दोनदा क्लिक केल्यानंतर ती PDF download होते व ते PDF तुम्ही डाउनलोड करून गुगलच्या माध्यमातून पण बघू शकता. बघू शकता Housesanction किती पैसे मिळणार आहे व तुमचे घराला कोण कोण वारसदार आहे हे संपूर्ण माहिती या व्हिडिओत दाखवलेली आहे. अशा नवीन माहितीसाठी आपल्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब, कमेंट करायला.